आमचं पूर्ण क्षेत्र 6 एकर आहे आणि आमचे पिकं टॅमॅटो, मिरची, फ्लावर, नंतर कांदा, गहू असे पिकं होते पारंपरिक पद्धतीने पहिले. व आम्ही पहिले वडिलोपार्जित शेती करत होतो. आमचं एवढं उत्पन्न येत नव्हतं, आम्हाला खताचं नियोजन बसत नव्हतं. पहिले आम्ही बेसल डोसला 2-3 बॅग DAPच्या टाकत होतो. आमचा खर्च अवेढवे होत होता, आमच्या शेतीचा पोत खराब होत होता. त्यानंतर आम्हाला 4 वर्षापूर्वी आम्ही यूट्यूबला BT गोरे सरांचा व्हिडिओ बघायला सुरुवात केली. मग आम्हाला माहिती मिळाली अवेना न्यूट्रीमिक्सची आणि तेव्हापासून आमच्या शेतीची कायापालटच झाली. आमच्या जमिनीचा पोत सुधारला गेला. त्याच्यामुळे आम्हाला पहिले दर 8 दिवसाला फवारणी घ्यायची गरज पडत होती, तर आता आम्ही वापरतोय तेव्हापासून आम्हाला फवारणी आमची कमी झाली आणि कीटक रोगराईचा प्रमाण बी कमी झालं. आता आम्ही कांदा 15 दिवसापूर्वीच काढला. पहिले ॲव्हरेजपेक्षा इथं 4 वर्षापासून आमचं ॲव्हरेज चांगलं निघतंय. तुम्ही कांद्याची साईज बघू शकता, 150, 200, 250 ग्रॅमचा एक एक कांदा आहे आणि आमचा 6 एकरामध्ये कांदा आहे. 6 एकरात आमचा 35 ट्रॉल्या कांदा निघालेला आहे. पूर्वी आम्ही रासायनिक बेसल डोस आणि रासायनिक खाद्य वापरायचो तेव्हा आमचे 17 ते 18 ट्रॅक्टर माल निघत होता. आतापर्यंत माझं कांद्याला अवेना न्यूट्रीमिक्स हे 4 बॅगा सोडलं गेलं आहे. एकरी 150 लिटर जायला पाहिजे अवेना न्यूट्रीमिक्स आणि माझं शेत 6 एकर असल्यामुळे मला टोटल पूर्ण 900 लिटर जायला पाहिजे होतं, पण माझं एवढं गेलं नाही, 800 लिटर गेलं. प्रति एकर मी दिवसाला 1 लिटरच्या हिशोबाने दर हप्त्याला 8-8 लिटर सोडत होतो. आता माझ्या शेतामध्ये मिरची आणि टोमॅटोची लागवड झालेली आहे आणि मी अवेना न्यूट्रीमिक्स देत आहे आणि माझ्या शेतामध्ये फुलधारणा, फळधारणा, फुटवे आणि मुळी सशक्त रूपाने एकदम चांगली आहे आणि माझा बाजारभावात दुसऱ्यांपेक्षा माझं 50-100 रुपये जास्तच जातोय माल आणि शेतकऱ्याने आवर्जून वापरावं अशी माझी इच्छा आहे. आणि कुठल्याही जमिनीत चालतं, कोणत्याही वातावरणात सेट होतं आणि फवारणीचा खर्च कमी होतो, फवारणी बी कमी लागतात पिकाला आणि कमी पैशामध्ये चांगलं आहे. एकरी आपलं 13 रुपये लिटरप्रमाणेच आपल्याला पडतं मायक्रोन्यूट्रन्स बघायला गेलं तर स्लरी एकदम उत्तम आहे. मी गेल्या 4 वर्षापासून अवेना न्यूट्रीमिक्स वापरतोय आणि बेस्ट रिझल्ट भेटत आहे मला. मी कांद्याला, टॅमॅटोला, मिरचीला, फ्लावरला वापरत आलो आहे आणि इथून पुढे पण वापरा आणि सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की तुम्ही पण वापरा, बेस्ट रिझल्ट यायचे.